जय हनुमान
की जय. यशवंत मारुती की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय भवानी.
जय शिवाजी.
यशवंत मारुती की राम भक्त हनुमान की पवनपुत्र हनुमान की
जय. जय. जय.
सालाबादप्रमाणे यावर्षी यशवंत मारुती मित्र मंडळ यशवंत मारुती हनुमान जयंतीनिमित्त यावर्षी देखील आपण मिठाईचं एक वाटप केलेलं आहे. दरवर्षी आपण महाप्रसादच असते, पण मंदिर जेव्हापासून आपण इथं अतिक्रमणामध्ये गेलं आहे तेव्हापासून एक आपण मिठाई म्हणून दरवेळेस वाटप करतो सालाबादप्रमाणे. तर एक हनुमान जयंती ह्यावेळेस एक निश्चय करून की पुढच्या वेळेस एक चांगले मंदिर आपल्या यशवंत मारुतीचं उभं राहावं एवढे प्रार्थना करतो आणि सर्व हनुमान जयंतीला हनुमान भक्तांना हनुमान जयंती शुभेच्छा देतो. एवढं बोलतो.
बजरंग बली की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.